नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे सोलर पंप योजना 2026 फक्त 5,000 रुपयामध्ये लगेच अर्ज मंजूर, नवीन अपडेट इथं आलेली आहे. तर आता ज्यांना कोणाला सोलर पाहिजे असेल शेतामधील, तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण पाहणार आहे जे की सोलर पंप योजना 2026 बद्दल एक मोठी अपडेट आलेली आहे, जे की आता शेतकऱ्यांना अगदी 5,000 रुपयामध्ये जे की सोलर इथं मिळणार आहे, जे की यामध्ये शून्य बिल सरकारची मोठी अपडेट जी की इथं आलेली आहे. तर आता यामध्ये सोलर, तर आता कोणते शेतकरी आहेत यासाठी अर्ज करू शकता का, कोण पात्र आहेत, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, ही बातमी या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर यामध्ये तुमचं वीज बिल होईल तर शून्य. तर आता सौर ऊर्जेअंतर्गत चालणारं जे काही सोलर पंप आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. विजेची यामध्ये बचत होणार आहे तुम्हाला, यामध्ये दिवसातून पाणी उपसा होणार आहे. यामध्ये जे की तुम्हाला आता फक्त 5,000 रुपयामध्ये जे की सोलर यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तर आता पंपाची एकूण किंमत राहते 2 ते 3 लाख रुपयापर्यंत. किती राहते अंदाजे जे की रक्कम आपण इथं पाहताय 2 ते 3 लाख रुपये. तर आता सरकारचे अनुदान इथं तुम्हाला मिळते कितीपर्यंत, 90पर्यंत. तर आता यामध्ये जे की तुम्हाला यामध्ये भरावे लागते 5,000 रुपये. तर आता असे जे काही सरकारचे थेट कंपनीला हिचं पैसे इथं देण्यात येते. तर आता ही जी योजना आहे ती खरी आहे का आपण इथं जाणून घेऊया. बरेचसे व्हिडिओ इथं व्हायरल होत आहे की जे की सोलर पंप अगदी 5,000 रुपये मिळत आहे. तर त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता कोणते शेतकरी यामध्ये पात्र राहते, ज्यांना कोणाला नवीन अर्ज करायचं राहते त्यांच्याकडे स्वतःच्या नावाने जमीन असणे आवश्यक आहे, सातबारा 8 असणे आवश्यक आहे त्यांच्या नावावर. तुमच्या शेतामध्ये विहीर, बोरवेल, नदी, नाला, शेततळे असणे आवश्यक आहे. जर तुम्ही सोलर यासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे लाईट कनेक्शन नसणे आवश्यक आहे. तुमच्याकडे वीज जोडणी म्हणजे तुमच्याकडे ऑलरेडी वीज कनेक्शन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. किंवा दूर असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्या शेतामधील पोलसुद्धा दूर असणे आवश्यक आहे. यामध्ये अल्पभूधारक, यामध्ये SC असेल, ST असेल तर अशांना प्राधान्य इथं देण्यात येते. कोणते पंप इथं मिळणार आहेत तर यामध्ये 3 HP, 5 HP, 7.5 HP. तर आता यामध्ये भरपूर कंपनी आहेत जे की तुम्ही पंप घेता वेळेस जे की तुम्ही निवडू शकता. तर भरपूर कंपन्या आहेत, तुम्हाला कोणत्या कंपनी सिलेक्ट करायची तुम्ही करू शकता. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सातबारा, मोबाईल नंबर, फोटो. त्यानंतर तुमचा जे की सातबारा 8 तुम्हाला इथं अपलोड करावं लागते. त्यानंतर सातबाऱ्यावर जे की विहीर, बोरवेल ज्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे की बोरवर घ्यायचं असेल तर ते सातबाऱ्यावर मेन्शन असणे आवश्यक आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहे. यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली. तर या जिल्ह्यांमध्ये जे की अर्ज इथं सुरू झालेले आहे. काय झालेलं आहे सुरू.
यानंतर जे ते आपलं कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव. धाराशिव झाल्याच्यानंतर यामध्ये ते आपलं नांदेड, परभणी, हिंगोली, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा. तर या जिल्ह्यांमध्ये इथं अर्ज सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे आपलं गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये देखील अर्ज इथं सुरू झालेले आहे. आता बरेच जणांना प्रश्न पडतो की अर्ज कसा करायचा आहे. यामध्ये सोपी पद्धत आहे. महावितरण किंवा मुख्यमंत्री सोलर पंप योजना या पोर्टलवरती जाऊन तुम्ही तुमचं नाव टाका, मोबाईल नंबर टाका, सातबारा तुम्हाला अपलोड करायचा आहे. सातबारावर मी पहिले सांगितलं होतं की तुमचं मेन्शन असणे आवश्यक आहे. तर आता तुम्ही मेन पेजवरती जा, जिथं ऑफिशियल पेज आहे. भरपूर वेबसाईट फेक आलेले आहेत, तर त्यापासून सावध राहा. तर आता तुम्हाला पंपची क्षमता निवडायची आहे. 3 HP पाहिजे, 5 HPचं पाहिजे, 7.5 HPचं पाहिजे, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर अर्ज मंजूर झाल्याच्यानंतर तुम्हाला SMSद्वारे सुद्धा कळून येते. मेडा आहे, महावितरण आहे. तर आता पंप कधी बसून मिळतो? अर्ज मंजूर झाल्याच्यानंतर तुम्हाला 15 ते 30 दिवसांमध्ये, कधी कधी यांना उशीरसुद्धा लागू शकते. कंपनी शेतात येऊन तपासणी करते तुमची, जी काही पोल आहे का शेतामध्ये, काय आहे का, जवळपास येऊन चेक करते. तर सोलारचे जे काही फायदे आहे यामध्ये लाईट बिल पूर्णपणे बंद होते, दिवसा पाण्याची सुविधा तुम्हाला उपलब्ध होते, देखभाल खर्च कमी होते. यामध्ये 20 ते 25 वर्ष याची आयु आहे, म्हणजे 20 ते 25 वर्ष याची तुम्हाला वॉरंटी वगैरे मिळते, चालते सुद्धा. यामध्ये शेतीचा मोठ्या प्रमाणामध्ये इथं बचत होते. तर यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण इथं पाहणार आहे. फक्त 5,000 रुपयामध्ये सोलार पंप मिळतो हा असं नाही आहे की 5,000 रुपयामध्ये सोलार पंप मिळेल. तर त्याची मूळ जी किंमत आहे ती 3 ते 4 लाख रुपये. किती आहे? 3 ते 4 लाख रुपये. तर आता बरेच जे काही मॅसेज इथं होत आहे, तर अशा खोट्या जे काही जाहिरातीवर तुम्ही लक्ष देऊ नका की 5,000 रुपयामध्ये सोलर पंप मिळते, तर 5,000 रुपयामध्ये मिळत नाही. तर त्यांच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही सत्य जाणून घ्या काय आहे ते, तरच तुम्ही अर्ज करा ऑफिशियल पेजवरून. आता सोलर सरकारकडून अनुदान दिलं जातो, यामध्ये 5,000 रुपयापर्यंत सोलर इथं तुम्हाला मिळत नाही. शेतकऱ्यांना फसवणूक केली जाते, त्यांच्याकडून पैसे घेण्यात येते, परंतु कोणता एजंट असेल, काही कोणी असेल, तर असे फसवणुकीपासून तुम्ही सावध राहा. तर जे काही अर्ज करत आहे, तर आता यामध्ये तुमच्याकडून कोणी पैसे मागत असेल तर त्यांना पैसे देऊ नका. मी अर्ज करून देतो, लिस्टमध्ये नाव टाकतो. त्यानंतर अशा प्रकारचे जे काही भरपूर जण फसवेगिरीचे काम इथं सुरू केलेले आहे.
यामध्ये योग्य मार्ग कोणता आहे? तर तुम्ही ज्याचं जे की ऑफिशियल पेज आहे, जे की सोलर पंपचं आहे, यामध्ये कुसुम सोलर पंप योजना असेल, मागेल त्याला सोलर असेल, मुख्यमंत्री सोलर पंप योजना असेल, तर हे जे मेन पेज आहे त्यावरती जाऊन तुम्ही तुमचा अर्ज सादर करा व यामध्ये 70 ते 80 ते 90 टक्क्यापर्यंत तुम्हाला अनुदान इथं दिल्या जाते. किती देते? 80 ते 90 टक्क्यापर्यंत. तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. ज्यांनी कोणी सोलरसाठी अर्ज करत असेल तर अशांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. कोणीही अफवाच्या बळी पडू नका. सर्वांनाच अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.